Saurabh Mane tours and ट्रॅव्हल्समधून आम्ही इथे पोहोचलेलो आहे. बाबू. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आमचं पाणी बघून फाटलेली आहे. माने लटक होऊन जाऊ ते खर्च. सौरभ बघा मित्रांनो, चतुर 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 चतुर. हा बघ, हा बघ कसं पळ पळतो पण. हा बघ, हा बघ. हे कोण आहे हा?
घाबरत नाही, घाबरत नाही.
करिश्मा. <laughs> अगं बाई.
दानिश भाई जिंदा आहे.
हा बस तो गोलू मोलू गोलू. ये एडा, इसका पूर्वज एडा और इसका आने वाला पीढ़ी भी एडा है. रोहित व्लॉगमध्ये तुमचं परत एकदा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप आता आम्ही तर सुरुवात करूया आपण आपल्या व्लॉगसाठी. आता आम्ही चाललो आहे पॅगोडाला आणि आपल्याला कंपनी देणार आहे
पॅगोडा. हाय,
ह्याला न ओळखीचा माणूस आणि न ओळखीची मुलगी.
अजून एक जण, अजून एक तुम्हाला भेटणार आहे आम्हाला पुढं,
एवढी लहान मुलगी, एवढी लहान मुलगी ती. हां, ती मुलगी आपल्याला इथे भेटणार आहे.
लवकरच तुम्हाला ती भेटेल.
आणि आपण आता निघतोय त्यासाठी. तर तुम्ही सगळ्यांनी व्लॉगवर फोकस ठेवा. आम्ही कुठल्या लोकेशनला चाललो आहे सांगितलं आहे तुम्हाला लोकेशन, आता काय टेन्शन नाही. पण पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो रोहित व्लॉगमध्ये. तर भेटूया. तर अशाच प्रकारे आम्ही ही ट्रेन पकडतोय.
जसं की आम्हाला उतरायचं आहे कल्याण आहे दिव्याला
तसंच आम्हाला उतरायचं आहे.
आणि ऑलरेडी टाईम झाला आमचा ट्रेनचा.
मित्रांनो, अशाच प्रकारे आमची ट्रेन आहे सुटलेली आणि ती मी दाखवलेली ना ती एवढीशी, ही बघा, ही ती. <laughs> तर ही ती बचकाणी आम्हाला भेटलेली आहे.
काहीतरी बोलत होता काय?
मित्रांनो, अशाच प्रकारे आमची ट्रेन सुटली आणि आता आम्ही ट्रेनची वाट बघतोय, फास्ट ट्रेन.
ना दोन नंबरवर ट्रेन लागली आहे ना चार नंबरवर ट्रेन लागली आहे, फक्त आमच्या आयुष्याची लागली आहे.
तर आम्ही बघतोय फास्ट ट्रेनची वाट आणि फास्ट ट्रेन आल्या की आम्ही निघणार. बाबू. <laughs> तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो बोरिवली स्टेशनला.
भारी जोक केला भावा, तरी भारी जोक केला.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो बोरिवली स्टेशनला.
मित्रांनो, खूप मोठा जोक झाला इथं. रोहित दादा ब्लॉग काढत होते आणि रोहित दादाने व्हिडिओ ऑनच केले ना आणि आम्ही बडबडतोय नुसता. खूप भारी होता सीन. तुम्हाला व्हिडिओ
पण मित्रांनो, आम्ही पोहोचल्यानंतर आम्हाला समजलं गर्दी खूप होती. मित्रांनो, आम्ही आलेलो आहे मुंब्रा स्टेशनला.
अरे नाही नाही नाही, सॉरी. हे बघून आम्हाला वाटलं की मुंब्रा स्टेशन. आम्ही सध्या बोरिवलीला पोहोचलोय. Sorry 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 sorry. आम्ही पोहोचलेलो आहे गोराई बीचला आणि त्यासोबत आमच्यासोबत सौरभ पण आहे. आप कोण हो मॅम? मॅम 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 कोण हो आप?
करिश्मा दे बघ काय समोर. हे व्ही I P person आहे.
हां, तर आम्ही पोचलो कुठे? गोराई बीचला,
गोराई बीचला नाही, गोराई जट्टीला.
जट्टीला. गोराई मला बोलता नाही येते, ते गोराई जट्टीला आम्ही पोचलो आहे.
जट्टी.
तर आम्ही चाललो आहे. ए सी ए सी बोटचं तिकीट दाखव का? हां, ही आमच्यासोबत होती पण हिला आम्ही घेतलं आहे. हे बघा, ए सी बोटचं तिकीट आहे. हां, ए सीचं तिकीट आहे. आता आम्ही ए सीमध्ये बसून जाणार. तर चला भाई, त्या त्याच्यात लोक बघ किती आहे.
त्यापेक्षा जास्त.
लोक जाऊ दे, गाड्या पण घेऊन जातात ते.
मला केलं इथे एका साईडला बाजूला, कारण आमची ए सी बोट यायला अजून टाईम. हे बघ ना कसं तिघांना बाजूला केलंय. तिघांना म्हणजे अख्खी लाईन लागली. मग आता आम्ही निघू इथून आणि मग पोचल्यानंतर तुम्हाला दाखवू आम्ही कुठे पोहोचू. मित्रांनो, अशाच प्रकारे आम्ही इथे पोहोचलेलो आहे. आमच्यासोबत एवढी पब्लिक येते टूर्स अँड ट्रॅव्हल्समधून, सौरभ माने टूर्स अँड ट्रॅव्हल्समधून आम्ही इथे पोहोचलेलो आहे. तर सौरभने इथे तिकीट, हे बघा, ए सीचं तिकीट काढून दिलेलं आहे.
जे जे रिफंड मला भेटणार आहे परत, जे रिफंड येणार आहे मला.
तर मित्रांनो, अशाच प्रकारे खूप उन्हामध्ये आम्ही उभे आहेत. थोबडा थोबड्यावर जाऊ नका, म्हणजे तोंडावर, फेसवर, ह्याच्या भाषेत त्याच्यावर जाऊ नका, काळा येत आहे, तुम्ही ॲडजस्ट करून घ्या.
उभे आहोत.
किसकी लडकी छू भाग गई यार. किती केलं, किती तोंड लपवलं तरी ना फ्रेममध्ये येणार. तर थोबड्यावर जाऊ नका आणि खूप ऊन लागतंय. तर आम्ही बसलेलो आहे या बोटमध्ये.
रोया बसलाय जट्टीमध्ये पहिल्यांदा बोटीत आणि रोयाची मजबूत फाटलेली आहे, तुम्ही बघू शकता. हिची पण रोया रोया विचार करतोय अगर बुडला तर काय करणार.
विसर्जन होईल बघ काय नाही.
हा, ठेवते.
तर मित्रांनो, अशाच प्रकारे आमचं पाणी बघून फाटलेली आहे.
मी पाहून पाहून आले भेटते तिथूनच पण.
हा मग मग तेच बोलतोय.
मामा झूम का केलेस? माझा थोबडा एवढा जाडा वाटतो.
काय बोलतोय रोया तू? काय बोलते?
नाही, मी बोलली बोलू का?
इज्जत नाही भावानो, जरा जरा
उम्र में जो।
ते आम्ही पोचलोय
आणि मित्रांनो इथे आम्हाला सापडलेले आहेत निवटे. निवटे तुम्ही बघू शकता. राघव निवटे कुठे? तिकडे ये ना मागे थोडासा.
मग तिथं काय ना समोर
भाई एवढं नको ना, इथं होतं ना निवटे. तर मित्रांनो इथे इथे या जागी आहेत निवटे आणि ते पण वरती वरती आलेले आहेत निवटे.
मध्ये
हा बघा इकडे दिसतो तुम्हाला.
लपला रात.
पाच तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलेलो आहे या ठिकाणी. आणि मग
ठिकाणाचं नाव रोया
ठिकाणाचं नाव पॅगोडा.
ले लोक आमचा रोहित विसरतो खूप साऱ्या गोष्ट, खूप खूप विसर खूप जास्त विसरतो.
हां, तर आम्ही पोहोचलेलो पाच तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलेलो पॅगोडाला. आणि इकडची फेरीवाली बस आहे जी पाच वाजता बंद होते. तुम्ही लोकांनी कृपया करून लांब असेल तर नका येऊ, स्वतःची गाडी घेऊन या, कारण इथं चिखल विक्कल खूप आहे भावांनो. आणि स्लीपर आणला असेल आणणार असेल तर स्लीपर बॅगेत टाका आणि बिना चपलीचे तिथून चाला, त्या पण खूप चिखल आहे.
नाही म्हणजे मी सांगाल बुटं नका घालू, स्लीपर चालेल एक वेळ, तुमचे चांगले बुटं घाण होतील त्यापेक्षा नका घालू.
मित्रांनो आम्हाला अरे अबे हे लय बेकार कार्टी आहे
ही बघा जी चेहरा लपून लपून चालले आयुष्यामध्ये, इतके चेहरा लपवण्यासारखे काम करूच नाही माणसाने. दाखव इथं चेहरा दाखव, हिचा चेहरा बघा.
ए कुठं जायचंय पहिले? नको बघू.
हे नको दाखव रे हिला.
ही ये हमारे सौ रुपये का पचास रुपया बचा है, पचास रुपया जाने का.
हा तीनशे गेले, दीडशे वाचले, दीडशे गेले.
हे प्रथम
करिश्माचा सक्का भाव्या. तर आम्ही पोचलेलो अशाच प्रकारे खूप चालत चालत. एक गार्डन होता खाली. हा बघा, हा हा जो रोड आहे या रोडवर इथे नाव होतं मागे इकडे डा काय राजेश डावकर रोड असं नाव होतं. आणि ही
ही बघा माझी लाडकी बहीण, जिला सात हजार आले, साडेसात हजार, त्यातला पाचशे रुपये एक रुपये एक रुपये एक रुपया पण दिला नाही मला.
हे हे चावप चाववाला काय होतं रे? शायरंगे शायरंगे करते ही पोरगी.
नारंगी.
बघू हिला साडेसात हजार आले भावानं, साडेसात.
पण एक रुपयांना खर्च केला त्या दिवशी, ऐंशी रुपये साडेसात हजारातले खर्च केलेत. तुम्ही येणार तर स्वतःची गाडी घेऊन या,
बघा फुल बघ काय भारी वाटतं ना.
नाहीतर येऊ नका. तुम्हाला त्या फुलांचे पण मजे दाखवतो मी.
फुलांसारखी फिलिंग पाहिजे आपली, काय बोलतो
तर आम्ही करिश्मा बघा केवढा वरती गेलेली आहे. हा मग आम्ही काहीतरी दाखवतो तुम्हाला. हा हे करिश्माच्या लग्नात वापरलेले फुलं आहेत आम्ही. करिश्मा एवढा लांब
बाबा, इथं लटकते ना बाबा.
हा लटक माने माने लटक होऊन जाऊ ते खर्च. सौरभ बघा मित्रांनो, त्या दिवशी राणीच्या बागेत ह्यालाच बघायचं विसरलेले तुम्ही. बघा भूताचा भूताचा झाड ही माने, हे बघ हे बघ,
है ना, मी उधर चढता है देख कभी.
तू नाही करू शकत. हा बघा, हा हा बोर्ड वाचा काय लिहिलंय. आणि इकडची साफसफाई बघा, तुम्ही बघू शकता इकडची साफसफाई घंटा काय नाही. तर मित्रांनो अशाच प्रकारे आम्ही इथे पोहोचलेलो आहे फायनली. आणि हा आमचा सौरभ भाऊ बघा, फेसवर जाऊ नका पण हां पण मेहनत खूप घेतली तुम्हाला ही व्हिडिओ दाखवण्यासाठी.
फेस सध्या आता एकदम डल झाला आमचा.
पब्लिक रश खूप आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो तुम्ही फक्त आता फ्रेम बघा.
बॅग चेक केली ना,
तर मित्रांनो इथे सांगितलं आम्हाला बॅग चेक करा, आम्ही बॅग चेक केली. इमानदार पोरं आहे आम्ही. आणि आम्ही येत्या वेळेस बॅग चेक केली. इथून पण काळा येतो, इथून पण काळा येतो, काय माहिती माझ्या थोबड्याला काय झालंय.
कारण की नाही सूर्य डोक्यावर.
तर मित्रांनो आमची बॅग झालेली आहे चेक.
भेटले खूप चांगले रे, मला वाटलं होतं इथं फोटो बघून.
आणि
नाही मला माहित होतं रे लहानपणापासून, पण कधी
आणि हे आम्ही तिघं ते बघा. आणि ही आमची फ्रेम, ही बटले फ्रेम बघ इकडे इकडे.
घंटाकडे जाऊ आपण या.
आणि आम्ही आता चाललोय पुढे पुढे.
पहिले घंटा दाखवू तुम्हाला.
हम्म कुठला हा भाई? हा इथून गोरा येतोय रे फेस, इथून काळा येतो फुल. तर हा आहे घंटा लुक का नाही, सॉरी काहीतरी आहे.
काकी हसताय ते, काकींची स्माईल घेतली अजी ती एक.
का काकी भारी असलं बघा, कोणी असो पोरगी असो कसे असो हसलं त्याला महत्व आहे. काकी होत्या त्या.
काकी खूप गोड असल्या पण खरं तो कॅप्चर केला पाहिजे तर काकी गेल्यात, नाही तुम्ही खरं कॅप्चर केलं
हा ती बघ ती बघ.
बाई.
हे बघ अशी पण येऊ शकते तू.
चला पुढचं तुम्हाला दाखवू लवकरच.
घंटी वाजवायला गेलता तुम्ही.
चला.
तर अशाच प्रकार प्रकारे आम्ही इथे पोचलेलो आहे. ए या रे लवकर फ्रेममध्ये. तर अशाच प्रकारे आम्ही फायनली वरती पोचलेलो आहे. ऊन बघून आमची तोंड काळे झालेत.
आत्ता जाऊन कुठेतरी हवा आली, थोडीशी हवा लागली ना तिथं हवा नव्हती.
इथून तुझं तोंड काळं येतंय इकडे.
आत्ता जाऊन कुठेतरी इथं हवा लागली, नाही तर इथं लय गरम होत होतं. पण व्ह्यू बघणार तुम्ही तर खूप भारी आहे.
हां मित्रांनो, चतुर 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 हा बघ, हा बघ कसं पळ पळतो पण, हा बघ, हा बघ. मित्रांनो, इथे खूप भारी वातावरण आहे, थंड थंड वातावरण आहे. तुम्ही खरंच नक्की या ठिकाणी या, पण थोडं लवकर या. आता आम्हाला बघा तीन झाले, चार वाजेपर्यंत भटकायचं, मग खाली जायचं आहे. थोडंसं डाईटवाले फूड्स खायचे आहेत आणि मग नंतरला ए डाईटवाले फूड्स खायचे आहेत ना मित्रांनो. ह्याचे काय नखरे संपत नाही आणि हा कॅमेरामॅनचे पण काय संपत नाही.
है ना, भारी आहे ना.
हम्म.
Just like a wow.
हे हे हाय सलमान खान.
Hi Salman Khan.
मित्रांनो, हे बघा, हे आपोआप फिरतंय,
Dhammachakra, wheel of Dharma.
तुम्ही बघू शकता. ते टकले हे बघा, आपोआप फिरतंय. हवा नाहीये, काही नाहीये, तरी पण आपोआप फिरतंय. हे कोण आहे हा करिश्मा?
घाबरायची गरज नाही.
सलमान खान.
<laughs>
ही चोर बघा, ही चोर बघा, जिने फुल चोरी केले.
हिला कधी कोणत्या पोराने दिलं नाही म्हणून स्वतःचा स्वतः घेऊन मजे करतो.
हा ना, बिचारी मी.
खूप वाईट वाटते, लय गोरी दिसते आमच्यापेक्षा.
पिल्लाचं सिनेमॅटिक बघा.
ये है हमारा पॉके रोहित.
तर मित्रांनो, अशाच प्रकारे आमचं झालं धम्मचक्र फिरून.
रिसॉर्ट स्नॅप मध्ये पण छान आहे.
आणि हा बघ फुल किती गोंडस आहे. कोणाचा आहे का हा? जय जयवंतचा, जास्वंदाचा.
अपना भी अपना भी व्हिडिओ निकाल.
हा जास्वंदाचा आहे. आणि ही बघा, अगं बाई. आणि हे बघा, हा हा आहे सौरभ, हा आहे मी. आणि परत आला सौरभ बा. ओ ते असं वाला पण कर, दानिशभाई जिंदा आहे.
दानिश भाई जिंदा है.
आता आम्ही चाललो इथे थोडंसं वॉटरफॉल सारखं आहे. आकाश देवी, आकाश देवता, आकाश देवता, आकाश देवी असं समथिंग काहीतरी आहे. चालत चालत फिरत फिरत हे बघा इकडे इकडे, तर हे तुम्ही सगळं बघू शकता.
बचपन के मजे.
तर मित्रांनो, आम्ही इकडे लहान पोरांना सतवून सतवून इथं बसलो आणि इथं आता आम्ही टाइमपास करतोय. हे बघा, हे ह्यांचे पालक आमच्यावर असे रागा रागाने बघतात एकदम.
खरं सांगू तर लहानपणाचे दिवस आठवले आम्हाला.
ओ my God, Saurabh, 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 मी तर ब्राऊन.
लहान पोरी लहान पोरीला व्हिडिओ काढायला उभा केला आणि लहान मोठ्या पोराला
ए तू फ्रेम बरोबर घे, मी येत नाही.
देतोयस.
तू आलो पाहिजे पूर्ण.
लात मारशाल मला.
लात मारू. या दोन कार्टूनला तुम्ही बघू शकता. आम्ही दोघं बहीण भाऊ एका जुळ्यावर खेळत राहू,
हा, पाच रुपयाचे सणे घेऊ.
घरी जाऊ. <laughs> हे हिने बघा केस, हिने केस खुल्ले सोडले एका भूतनीसारखे. रोहित तर जाऊन द्या, पण हे ऑलरेडी लहान होती, अजून पण लहानच आहे.
हे घे बाबू, ये ये.
वरून झोळा खेळते. फक्त लात नको मारू मला,
लागली तुझं तर.
लागली तर मग गेली तू ढगात.
मैं बच्ची हूँ.
अरे बच्ची तो है, दस साल की है,
अरे अरे दस साल की है,
दस साल की है, तुमको झूठ लगा.
ऐसी हाइट बड़ी है, दिमाग नहीं.
जेवण बोलता दिमाग कम है.
जाने दो भाई, थोड़ा बस पाँच मिनट खेलेंगे उठ जाएंगे.
हाय.
हा बस ना, आम्ही आतमधला छोटासा छोटासा गार्डन बघितला, पण त्यात काय होतं नाही, फक्त पाणी होतं आणि ही लहान पोरगी फक्त खेळली, हा लहान पोरगा खेळला.
तसे तुम्ही माझी बहीण असली तर दुश्मनाची काय मजे घेतले.
हा बस, आता आम्ही इथून फक्त निघतोय. मी काय बोलणार ना, तुम्ही वाचा आणि मग समजा.
हे ब्लॉगचं नाव काय? रोहित ब्लॉग. रोहित ब्लॉग.
तो गोलू मोलू गोलू. तर मित्रांनो, हे काय आहे आम्हाला तर माहिती नाही, तुम्ही सांगू शकता का मित्रांनो?
हे काय नाही, पण एक शांततेची जागा आहे, खूप खूप शांतता आहे.
ये एडा, इसका पूर्वज एडा और इसका आने वाला पिढी भी एडा है. केवढ्या वरती गेलो.
एक दिवस नक्की जाईल.
हा, आणि एक दिवस असाच वरती जाणार. आणि इथून पण खरोखर आता मी वरती जाणार. हा बघा सौरभ, सौरभ बघू, सौरभ बघा केवढा वरती गेलो सौरभ.
नाही माहिती की तिचं नाव कुणाला माहिती.
तर मित्रांनो, आम्ही निघालोय पॅगोडामधून. चलो बाय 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 बाय.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला, कसा वाटला पॅगोडा? तशी फिरायला जागा खूप भारी आहे, तुम्ही येऊ शकता. खूप शांतता आहे सध्या तरी.
हा, आणि हवा आता येते, तर हळूहळू आपण खाली उतरू.
सर, तुम्हाला कसं वाटलं फिरून?
खूप भारी, एकदम बोलतो ना, शांतता येतं आणि खूप भारी वाटलं. म्हणजे असं वाटलं ना मुंबईमध्ये अशी जागा पण आहे कुठंतरी, पण आहे, मानलं बाबा मुंबईला.
फायनली मित्रांनो, bye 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 मित्रांनो, बाय बाय. तुम्ही पण या मित्रांनो, या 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 या. Bye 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 कर ना भावा एकदा. हां, बाय.